आज तुम्हाला घेऊन आलेली तुळशीबागमध्ये काका हलवाई हे सर्वांना माहिती तुळशीबागच्या साईडला आहे आणि काका हलवाईच्या अपोजिटला तुळशीबागमध्ये लेन जाते. तर त्या जर रोडनी तुम्ही सरळ गेलात तर तुम्ही पाहू शकता आपण इथं तुम्हाला तुलसी व्हरायटी हे शॉप पण माहिती आहे. तर ह्या रोडनी तुम्हाला स्ट्रेट स्ट्रेट पुढे जायचं आहे. तर मी आज खास मार्गशीर्ष महिन्यानिमित्त हा व्हिडिओ बनवते आहे आणि देवीचे मुकुट, दागिने ह्यामध्ये सर्व काही आपण कवर केलेलं आहे. छोटासा व्हिडिओ आहे पण युजफुल आहे, नक्की शेवटपर्यंत पहा. तर ह्या रोडनी जर तुम्ही जेव्हा स्ट्रेट जाताल तर तुम्हाला लेफ्ट साईडला शॉप मिळणार आहे आणि तुम्ही पाहू शकता शॉपचं नाव आहे रामचंद्र पूजा भंडार. तर ह्या शॉपमध्ये सर्व काही तुम्हाला गोष्टी पाहायला मिळणार आहे. देवाच्या वस्तू, देवाचे दागिने, देवाचे कपडे, वस्त्र म्हणजे सगळं काही आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यानिमित्त मुकुट पण इथे तुम्हाला मिळणार अगदी होलसेल दरामध्ये. खूप छान आहेत, रेट रिझनेबल आहेत आणि मी पण यांच्याकडून खूप वेळेस देवाच्या वस्त्रांची शॉपिंग केलेली आहे. अगदी 20 रुपयापासून सुरुवात आहे. ह्यामध्ये शॉलमध्ये पण बराच प्रकार आहे, ड्रेसमध्ये पण आहे, कृष्णाचे, स्वामींचे सगळे काही पॅटर्न्स, व्हरायटी तुम्हाला यांच्याकडे पाहायला मिळेल आणि खूप छान आहेत. मूर्त्यांचे खूप सारे प्रकार पण इथे तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया.
क्या नहीं, उधर से भी लेके तीन चार, तीन चार लेके सजायला. ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये होईल.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये.
हो, हे मार्बल पावडरच आहे तुम्हाला.
अच्छा.
आणि याची क्वालिटी तुम्हाला चांगल्यापैकी येईल, म्हणजे वॉशेबल आहे, खराब वगैरे होत नाही, फिनिशिंग चांगली आहे त्याची.
वा.
त्याचा मटेरियल पण चांगल्यापैकी वापरलेलं आहे. नवीन नवीन पण दिले खाणं वगैरे झालेलं.
200 रुपये ना?
हा, हे 200 रुपयाला आहे. त्यातली जर तुम्ही साधी घेतली, साधी सुद्धा तुम्हाला मिळेल.
200.
साधी अशी, हो, साधी अशी प्लास्टिक मध्ये येणार.
साधी पण आहे का त्याच्यामध्ये?
हे 150 रुपयाला येईल तुम्हाला.
अच्छा. हे 150. हे काढून दाखव.
हा, ही खाली पडली तरी तुम्हाला तुटफूट नाही आहे ना,
अच्छा.
अनब्रेकेबल आहे.
ब्रेक नाही होणार पडल्यावर?
हो, ब्रेक होणार नाही त्यातलं.
म्हणजे हातातून वगैरे निसटले एखाद्या वेळेस चुकून.
हा. हो, ही मोठी साईजची येईल तुम्हाला.
अच्छा. आणि हे 200 रुपयाला.
ही 200 रुपयाला आहे. हो, त्यातली एक तुम्हाला मार्बल पावडरची पण आहे, ते सुद्धा तुम्हाला 200 रुपयाला बसेल.
अच्छा, हे पण 200 रुपयाला.
त्याच्यामध्ये हा एक घेतलाय, हे सुद्धा चांगले फिनिशिंग आहे, चांगले फिनिशिंग मधलं 450 रुपयाचा आहे. यातला जर साधा तुम्ही घेतला, हा, त्यातला जर तुम्ही साधा घेतला तर साधा तुम्हाला जातो 150 पर्यंत.
450ला आहे ना? साधा 150 पर्यंत.
हा, यातला हा एक सजवलेला आहे, हा सुद्धा तुम्हाला 450 रुपयाला बसेल.
450ला.
हो,
हे ओपन करून दाखवा ना, म्हणजे थोडस प्लास्टिक मुळे ना.
हा सजवलेला आहे तुम्ही डेकोरेट केलेलं.
450. अच्छा.
त्यातला मोठा जर घेतला तर मोठा सुद्धा तुम्हाला डेकोरेट मध्ये मिळेल 750 रुपयाला.
अच्छा, 750 रुपयाला.
हो, त्यातलं विदाऊट सजवलेला पण आहे तुम्हाला.
खूपच सुंदर, मस्त. आणि बघा खूप सुंदर सजवलेली आहे. आणि तुम्हाला म्हणजे वेगळं काही सजवायची गरजच नाही, सगळं काही अलंकार आहेत देवीला.
त्यातलं प्लेन घेतलं तर प्लेन असेल 450 रुपये.
प्लेन 450ला. हा पण बघा प्लेन मध्ये आहे 450 रुपयाला.
ठीक आहे.
खूपच सुंदर.
त्यातलं विदाऊट सजवलेला हा घेतला 500 रुपयाला.
हा 500 रुपये. मस्त, एकदम सुंदर.
यातली तुम्हाला जर ज्वेलरी पाहिजे तर अशी पंखा साडी पण आहे, त्याच्यामध्ये 300 रुपयाला आहे, 350 रुपयाला आहे.
ही 300 रुपयाला आहे ना?
हो,
अच्छा. आता ही देवीची साडी पण आहे 300 350. ही पण तुम्हाला 350च्या आसपास मिळेल. वरची पाहिली तर तुम्ही 650च्या आसपास मिळेल. त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या साईज आहे त्यांच्याकडे.
त्यामध्ये अशी पण आहे, ती सुद्धा खूप छान आहे, 250 रुपयाला.
मस्त, 250 रुपयाला.
हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर आहे, पिस्ता कलर आहे तुम्हाला, ग्रीन रेड आहे, हा येलो कलर आहे, ह्यात तुम्हाला भरपूर कलर मिळते.
अच्छा, वेगवेगळे कलर्स पण आहे त्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला येलो आहे, ब्ल्यू आहे, त्याच्यानंतर रेड वगैरे असे कलर आहे.
वाव, हा पण बघा खूपच सुंदर आहे,
कलर तुम्हाला खूप छान छान येतील याच्यात.
एकदम सुंदर सुंदर कलर आहे. आणि हा पण बघा रेड पण एकदम सुंदर आहे. म्हणजे भरपूर सारे देवीच्या साडी जे आहेत तिथे पॅटर्न्स आहेत,
त्यातले जर साधे पाहिजे तर साधे पण आहे लोकांना असे 120 रुपये पर्यंत येते.
म्हणजे जास्त प्राइस नसणार आहे ना?
हा, त्याचे रेट जास्त नसणार,
ओके, तर हे 120 वाले पण यांच्याकडे आहेत अवेलेबल. म्हणजे कमी रेंज वाले जर तुम्हाला हवे असतील तर हे 250चे म्हणला होतात ना तुम्ही ह्या साईडचे?
कमी रेंज. हो, अजून कमी रेटची बाहेर पण लावलेली आहे.
हे सुद्धा आपण कमी रेटमध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये घेतलं तर 200 रुपयाचं आहे. ह्यामध्ये येलो कलर येईल, गुलाबी कलर येणार, येलो येणार.
वाव, मोती कॉम्बिनेशन मध्ये
हा, असे मोती कॉम्बिनेशन मध्ये रेड कलर आहे. म्हणजे कलर खूप तुम्हाला छान दिसतील त्याच्यात.
वेगवेगळे छान आहेत, एकदम सुंदर.
त्यात कमी रेटवाले पण आहेत, ते सुद्धा आहे. 100 रुपयेवाले आहेत, 80 रुपयेवाले आहेत.
अच्छा, वेगवेगळे देवीचे आहेत.
हा, यातले साधे 70 रुपयेवाले आहेत. त्यातले चांगले क्वालिटीचे घेतले, चांगले क्वालिटीचे घेतले तर 150 रुपयाला आहे तुम्हाला.
अच्छा, 70 वाले पण आहेत का? हे ते 150 वाले होते का?
हे 150 रुपये, हे 60 रुपयाला आहे.
तर असे भरपूर सारे आहेत बघा इथं लावलेले आहेत दादांनी, खूप सारे पॅटर्न्स आहेत आणि 70-60 रुपयापासून सुरुवात आहे.
त्याच्यामध्ये लहान साईज सुद्धा आहे. हे कृष्णाचे पण वस्त्र आहेत, 20 रुपयाला आहे.
आणि अच्छा, हे 20 रुपयापासून आहेत ना?
हो,
तर हे पण बघा, हे काही असे आहेत, हे 30 रुपयामध्ये आहेत.
देवीचे पण आहे.
तर ह्यामध्ये छोटे देवीचे पण आहेत, छोट्या मूर्ती जे मंदिरात असतात आपल्या घरातल्या, त्यांच्यासाठी पण तुम्हाला इथं आहेत. ते की 30-30 रुपयाला तुम्हाला मिळतील. त्याच्यामध्ये मोठी साईज आहेत, ह्या 50 मध्ये पण आहेत बघा, ह्या सुंदर अशा. तर ह्या पण पॅटर्न्स तुम्हाला पाहिजे.
त्यातली मोठी साईज येईल तुम्हाला 80 रुपयाला आहे. त्याच्यात सुद्धा तुम्हाला कलर खूप छान छान मिळते.
80 रुपयाला.
हो, ब्लू कलर आहे,
वाव, हा पण खूपच सुंदर आहे, हे पण सुंदर आहे.
रेड कलर आहे, येलो कलर आहे.
येलो कलर आहे.
असे तुम्हाला कलर त्यामध्ये मिळतील.
कलर चार्ट भरपूर आहे यांच्याकडे. आणि कृष्णाचे पण बघू शकता, भरपूर सारे आहेत.
ते साध्यामध्ये येईल तुम्हाला 50 रुपये.
साध्यामध्ये 50 रुपयामध्ये ना.
यातले तुम्हाला असे साईबाबांचे शॉल वगैरे पण येतील.
अच्छा, हा, ह्या साईबाबांच्या शॉल आहेत, तर ह्या पण 100 रुपयाला.
साईबाबांचे शॉल, ही पंखा साडी पण येईल 250 रुपयाला.
हा, वाव, हे 250ला आहे ना.
ही मार्गशीर्षसाठी अशा तुम्हाला चुनऱ्या पण येतील कमी रेटमध्ये 100 रुपये.
मस्त. ह्या कितीला आहे? 100 रुपयाला. मस्त. आणि हे दागिने आहेत का?
हो, ते दागिन्यांचे सेट आहे तुम्हाला.
हे दाखवता ना.
त्याचा अख्खा सेट असा सजवलेले आहे,
अच्छा, हे पूर्ण सजवलेलं आहे.
पूर्ण सेट सजवलेले आहे तुम्हाला. म्हणजे ग्रीन साडीवरती दुपट्टा वगैरे पण तुम्हाला व्यवस्थित.
मस्त. तर हा बघू शकता, यांनी पूर्ण सजवलेला आहे. सुंदर असा सेट यांच्याकडचे जे अवेलेबल आहेत. आणि हे दागिने जे दिसत आहेत तुम्हाला अंगावरती देवीच्या, ते सगळे दागिने यांच्याकडे तुम्हाला मिळून जातील. हा पूर्ण सेट कितीला जातो दादा? हा
दागिन्यांचं जातो तुम्हाला 450 रुपये.
450 रुपयाला पूर्ण सेट ना हा?
हो, हा, पूर्ण.
तर त्याच्यामध्ये अशी मोहनमाळ पण आहे, असे पण आहे. नंतर हा पण पॅटर्न आहे, हा पण पॅटर्न आहे.
तुम्हाला बोरमाळ येईल, लक्ष्मी हार येईल, ठुशी येईल, मंगळसूत्र येईल आणि दोन दागिने असे होतील.
लक्ष्मी हार आहे, ठुशी, मंगळसूत्र. अच्छा, हे असे दोन दागिने, मणी मंगळसूत्र आहे ना, हे ठुशी आहे आणि हा पण आहे.
हो,
ते सुंदर आहे 450 रुपयाला. आणि हा पण बघा, हा देवीचे हे सुंदर मुकुट पण तुम्हाला इथे पाहायला मिळते.
चौरंग तुम्हाला 30 रुपयाला आहे. ह्याच्यात जर घेतलं तर तुम्हाला 80 रुपयाला आहे, 50 रुपयाला आहे, 100 रुपयाला आहे.
80 रुपये. हे वाला जो आहे तो मोठा
ते 120 रुपये.
120 रुपये. त्यामध्ये पण मोठी साईज आहे बघा यांच्याकडे. आणि हा पण बघू शकता, हा 100 रुपयाला म्हणलात ना.
हो, तर 100, हा 80 रुपये, हे 50.
मस्त. पण देवीच्या मूर्त्या, देवी देवतांच्या मूर्त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. पूजेचे भरपूर साहित्य तुम्हाला इथे पाहायला मिळेल. देवांचे वस्त्र इथं अवेलेबल आहेत. तर सगळंच काही आहे, तर इथं नक्की विजिट करा. भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला इथं मस्त अशा रिझनेबल रेटमध्ये अवेलेबल आहेत. आणि हेच नाही तर हे दागिने पण बघू शकता. हे असे कृष्णाचे दागिने पण आहे, 70 रुपयाला आहेत. मुकुट आहे, बासरी आहे. तर हे भरपूर असे पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये बघू शकता. त्यानंतर हे पण बघा, थोडेसे असे छान छान आहेत, कलरफुल आहेत. खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळते. आणि ह्या पण बघा, खूपच सुंदर आहे, 60 रुपयाला. हे पण आहे. असं पाहिजे असेल तर असं पण आहे. हा पण एक आहे, हा पण एक आहे. वाव वाव, खरंच खूपच सुंदर आहे ते पण. कलर तर पहा, खूपच सुंदर सुंदर आहेत. आणि हे 70 रुपये, 50 रुपये, 60 रुपये अशा वेगवेगळ्या प्राइसमध्ये आहेत.